नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये देगलूर विधानसभेचं चित्र काय राहील हे पाहणार आहोत. नुकतेच जितेश अंतापूरकर हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेले आहेत. कारण जितेश अंतापूरकर हे बिलोली देगलूर मतदारसंघामध्ये होते ते आणि अशोक चव्हाणांच्या प्रयत्नामुळे ते निवडून आलेले होते आणि अशोक चव्हाणांचेच ते खास समजले जातात. त्यामुळं त्यांनी आता म्हणजे मागं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नाना पटोलेंनी त्यांच्यावर फितुरीचा आरोप केला होता. काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान केलं नाही म्हणून असा ठपका ठेवून नाना पटोलेंनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली. मुळात अंतापूरकर हे खासदार अशोक चव्हाण यांचे विश्वासू आणि अशोक चव्हाणांच्या सांगण्यावरूनच त्यांनी असं केलं असेल असं त्यांनी संबोधलेलं होतं आणि मग पुढं ते भाजपमध्ये जातील असं बोललं जात होतं, पण ते काल भाजपमध्ये गेलेले आहेत आणि
व्यासपीठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे, बावनकुळे साहेबांचे, चव्हाण साहेबांचे, सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्या जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल मी मनापासून मान्यवरांचे, व्यासपीठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे, बावनकुळे साहेबांचे, चव्हाण साहेबांचे, सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली. आणि मी या ठिकाणी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो, माझ्यासाठी हा भावूक क्षण निश्चित आहे, वडिलांची आठवण आली. मी निश्चित या प्रसंगी सांगू इच्छितो की जी जबाबदारी पक्ष माझ्यावरती देईल, आपण सन्माननीय नेते आपण मला द्याल, निश्चितपणे ती निष्ठेने पार पाडेल आणि देगलूर आणि बिलोली या दोन्ही तालुक्यातील जनतेसाठी मी जे कष्ट पडतील, जे मला सेवा मिळेल ती मी प्रामाणिकपणे निष्ठेने पार पाडेल आणि नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना, तेथील जनतेला न्याय देण्यासाठी मी आदरणीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली.
पुन्हा एकदा नांदेडमध्ये देगलूर मतदारसंघामध्ये बसतो आहे. आणि आता मग भाजपमध्ये अंतापूरकर, जितेश अंतापूरकर आणि साबणे अशी दोघंही असतील तर साबणेंना तिकीट मिळेल का अंतापूरकरला मिळेल? कारण आता नांदेड विधानसभेमध्ये भोकर आणि देगलूरची जबाबदारी अशोक चव्हाणांवर भाजपने टाकलेली आहे असं बोलल्या जाते आहे. त्यामुळं मग हे काय करतील आता सुभाष साबणे कोणत्या पक्षात जातील? कारण अगोदर त्यांनी नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत ते आमदार राहिलेले आहेत मुखेड मतदारसंघातून आणि मग नंतर ते देगलूरमधून चारला निवडून आले आणि त्याच्यानंतर रावसाहेब अंतापूरकर निवडून आले नऊला. त्याच्यानंतर मग एकोणीसला अंतापूरकरांनी त्यांचा पराभव केला होता आणि अंतापूरकरांचं कोरोनामध्ये निधन झालं रावसाहेब अंतापूरकरांचं आणि त्यांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीमध्ये जितेश अंतापूरकरांना अशोक चव्हाणांनी आपली पूर्ण शक्तीपणाला लावून निवडून आणलेला आहे. आता तेच अशोक चव्हाणांमुळं जर भाजपमध्ये गेले तर भाजपमध्ये आता हे दोन उमेदवार झालेले आहेत आणि देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसमध्ये इच्छुक उमेदवारांची यादी पंचवीस आहे असं सांगितलं जाते आहे, पण त्यामध्ये तीन नावं ही अधिक आघाडीवर आहेत. त्यामध्ये अविनाश घाटे मुखेडमधून आमदार राहिलेले आहेत, ते काँग्रेसमध्ये जातील आणि ते आता देगलूर विधानसभेतून लढतील असं बोललं जाते आहे. दुसरीकडं बी एम कांबळे अप्पर उपजिल्हाधिकारी अपर जिल्हाधिकारी सेवानिवृत्त आहेत. बी एम कांबळे हे नायगाव तालुक्यातील मुगावचे आहेत आणि त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केलेली आहे. त्यांना काँग्रेसने कामाला लागा असं म्हटलंय असं त्यांचा दावा आहे. त्याच्यानंतर डॉक्टर गंगाधर सोनकांबळे हे आहेत, ते पाचपिपळीचे आहेत बिलोलीमधील आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर कविता सोनकांबळे ह्या सगरोळी जिल्हा परिषदेमधून ते निवडून आल्या होत्या. त्यामुळं डॉक्टर गंगाधर सोनकांबळे म्हणत आहे की तीनशे सेहेचाळीस बूथचा कसं नियोजन करावं काय नाही हा सगळा अभ्यास मला आहे आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये मी पूर्ण तयारीनिशी उतरणार आहे. नाना पटोलेंना ते आणि त्यांचं शिष्टमंडळ जाऊन साकडं घातलेलं होतं, त्यांनी त्यांची मुंबईला जाऊन भेट घेतली आणि त्या भेटीनंतर ते म्हणत आहेत की या मतदारसंघामध्ये आमचा दावा आहे, या मतदारसंघाचे प्रश्न मला ज्ञात आहेत आणि देगलूर हा मतदारसंघ तेलंगणा आणि कर्नाटक या बॉर्डरवरचा विधानसभा आहे, तेलुगू भाषिकही या भागामध्ये आहेत आणि हा विधानसभा मतदारसंघ हा रोजगारीचा प्रश्न इथला मुख्य प्रश्न आहे. वाळू माफियांचा प्रश्न इथं राहिलेला आहे आणि वाळू माफियांमुळं इथल्या रस्त्यांची बेहाल झालेली आहे. रस्ते जर पाहिले, खड्डे कुठे आणि रस्ते कुठे हे शोधावे लागतात. अतिशय बिकट परिस्थिती रस्त्याची आहे. कुठलाही मोठा उद्योग नाही. खानापूरला एम I D C आहे पण सूतगिरणी ती सगळी बंद पडलेली आहे, तिचाही विकास झालेला नाही. त्यामुळं रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. या भागातली मुलं हैदराबाद, मुंबई, पुणे या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगारासाठी जातात आणि ह्या सगळ्या प्रश्नांवर काम कुठल्याही आमदारांनी केलं नाही. आणि या मतदारसंघ सुरुवातीला काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. भास्करराव पाटील खतगावकर आणि अशोक चव्हाण यांचं वजन या मतदारसंघामध्ये सातत्याने राहिलेलं आहे आणि म्हणून मग हा काँग्रेसचा बालेकिल्ला. पण नऊला हा राखीव झाल्यानंतर या ठिकाणी अंतापूरकरांना भास्करराव पाटलांनी निवडून आणलं, पण पुढच्या इलेक्शनला साबणे तिथं आले आणि साबणेने त्यांचा पराभव केला. म्हणजे या ठिकाणी भाजप आणि काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस अशी लढत होती आणि मग आता शिवसेना महाविकास आघाडीमध्ये गेलेली आहे, म्हणून सुभाष साबणेंनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते भाजपमधून उभं टाकले. पण या पोटनिवडणुकीमध्ये अंतापूरकरांनी अडतीस हजार एकशे सव्वीस मतांनी विजय संपादन केला आणि साबणेंना एकोणसाठ हजार तीन मते पडली, तर वंचित आघाडीचे उत्तम इंगळे इंगोले हे वंचित आघाडीकडून होते, त्यांनी एक दहा हजार मतं घेतली. म्हणजे अशा पद्धतीने मताची विभागणी झालेली आहे. आता साबणे आणि antapurkar यांच्यामध्येच या ठिकाणची लढत आहे, पण या ठिकाणी काय होते हे पाहण्याची उत्सुकता लागलेली आहे. या ठिकाणी जे तिसरं जे नाव आहे बी एम कांबळे हे जिल्हाधिकारी राहिलेले आहेत, त्यांचे मानवी विकास शाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे आणि ते आपला दावा करत आहेत. त्यांनी सगळ्या भागांमध्ये दौरे केलेले आहेत, सगळ्या गावामध्ये त्यांनी भेटी द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी प्रचाराला मोठी सुरुवात केलेली आहे. दुसरीकडं डॉक्टर गंगाधर सोनकांबळे हे सुद्धा दावा करत आहेत की मी इथल्या सगळ्या तीनशे शेहेचाळीस बूथचा अभ्यास केलेला आहे आणि बूथवाईज कशा पद्धतीने करावं याचं माझ्याकडं नियोजन आहे. पण या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत आणि त्यामुळं यामधल्या कार्यकर्त्यांमध्ये बेदिलीचं प्रदर्शन होते आहे. कार्यकर्ते अजून काही एकसंघ झालेले नाहीत. प्रत्येक ह्याच्यातला कार्यकर्त्याला असं वाटते आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, उबाठा शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट आहे, पण शरद पवार गट आणि शिवसेना यांची कार्यकर्ते एक व्हायला तयार नाहीत आणि त्याच्यामुळं बेदिलीचं प्रदर्शन दिसते आहे. जो तो कार्यकर्ता आपापल्या त्यांच्यामध्ये विभागणी झालेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मतदान कशा पद्धतीने होईल आणि हे सगळे कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करतील आणि त्या मतदारसंघाचा विकास कशा पद्धतीने होईल हा सगळा तो भाग आहे. कार्यकर्ते एकरूप झालेले नाहीत आणि इच्छुक उमेदवारी मिळाली नाही तर इकडून नाही तर तिकडून प्रयत्न करणं प्रत्येकाचं चालू आहे. अशा मानसिकतेमध्ये ही मंडळी आहे. शिवाय घटक पक्षातही किमान दोन गट आहेत. नव्याने प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांना महत्त्व आणि जुन्यांची उपेक्षा हा नियम सर्व पक्षांनी अंगीकारलेला आहे. त्यामुळं कोणी कितीही दावे करीत असले तरी जुने आणि नवे असे गट हमखास आहेत. त्यामुळं आगामी निवडणुकीत आजपर्यंत झालेल्या निवडणुकांपेक्षा अत्यंत क्लिष्ट राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण सगळीच जण दावे करत आहेत, पंचवीस लोक दावे करत असतील तर काँग्रेसचं काय होईल किंवा भाजपमध्ये अशा पद्धतीने हे झालं, नवीन नव्याने येऊन अंतापूरकरांना तिकीट मिळालं तर सुभाष साबणेचे कार्यकर्ते त्यांना सहकार्य करतील काय, हाही प्रश्न आहे. कारण साबणे स्वतः आणि मग साबणे अपक्ष उभं टाकले तर भाजपच्या मतामध्ये विभागणी होईल आणि नवे आणि जुने असा इथं जसा गट आहे तसा तिथंच गट आहे. त्यामुळं निश्चितपणे देगलूर मतदारसंघामध्ये काय होईल हे सांगता येत नाही. मित्र हो, आपण ग्राउंडवर आहात, आपण प्रत्यक्ष हे सगळा मतदारसंघ पिंजून काढतात, त्यामुळं आपलं काय मत आहे आपण कॉमेंट करून कळवावं. या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर विकासाचा प्रश्न घेऊन काम करणारा जो कोणी उमेदवार असेल, गंगाधर सोनकांबळे म्हणत आहेत की मी जर निवडून आलो तर मी शाळा पूर्ण डिजिटल करेन, कारण मी एक आदर्श शिक्षक राहिलेलो आहे.
विचार केला.
जाईल. तुम्ही काम करा, तुम्हाला.
बंद झालेला कारखाना मी पुन्हा चालू करेन आणि संपूर्ण गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्याचा माझ्याकडे व्हिजन आहे. आणि अशा पद्धतीने जर ते म्हणत असतील तर अशा व्हिजन असणाऱ्या उमेदवारांचा आपण विचार करावा. दुसरीकडं बी एम कांबळे हे सुद्धा अपर जिल्हाधिकारी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा हा सगळा अनुभव आहे. तर हे यांना तिकीट मिळेल का गंगाधर सोनकांबळेला तिकीट मिळेल का अजून कोणी पंचवीस आहेत त्यापैकी मिळेल का अविनाश घाटे मुरबी अनुभवी असल्यामुळं ते मुखेडमधून आमदार राहिलेले आहेत त्याच्यामुळे ते तिकीट मिळवतील, हा सगळा भाग आहे. आणि इकडं जितेश अंतापूरकरांच्या मागं अशोक चव्हाणांची ताकद असल्यामुळं अंतापूरकर वर्सेस कोण हा तो या मतदारसंघातला प्रश्न आहे. पाहू आपण काय होते ते. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.